पहिल्यांदा संबंध ठेवण्यापूर्वी या सात गोष्टी लक्षात ठेवा. नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा संबंध ठेवणे हा आयुष्यातील एक खास आणि संवेदनशील क्षण असतो. पण त्याआधी काही गोष्टी माहीत असणं खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर पश्चाताप होऊ शकतो. मानसिक तयारी करा. पहिल्यांदा संबंध ठेवणं म्हणजे फक्त शरीराचं नातं नाही, तर मनाचंही. तुम्ही आणि तुमचा पार्टनर दोघेही तयार आणि आरामात आहात का, हे पहा. जबरदस्ती किंवा दबावाखाली कधीही हे करू नका. संवाद महत्त्वाचा. पार्टनरसोबत खुलून बोला. तुमच्या मर्यादा, अपेक्षा आणि भीती याबद्दल चर्चा करा. स्पष्ट संवादामुळे विश्वास आणि जवळीक वाढते. सुरक्षा वापरा. अनवॉन्टेड प्रेग्नन्सी आणि लैंगिक आजारांपासून एस टी डीज वाचवण्यासाठी कॉन्डोम किंवा इतर सुरक्षित साधनांचा वापर करा. सुरक्षा म्हणजे फक्त शरीराचं नाही, तर मनाचंही संरक्षण. आरामदायक वातावरण तयार करा. पहिल्यांदा संबंध ठेवताना प्रायव्हेट आणि सेफ स्पेस असणं गरजेचं आहे. मोकळेपणाने, घाई न करता, दोघांनाही आराम वाटेल अशा जागेत राहा. Foreplay महत्त्व. महिलांना आनंदासाठी Foreplay खूप महत्त्वाचा आहे. स्पर्श, आलिंगन, चुंबन यामुळे भावनिक आणि शारीरिक तयारी होते, ज्यामुळे अनुभव सुंदर होतो. घाई नका करू. पहिल्यांदा असो किंवा नसो, घाई केल्याने वेदना, तणाव आणि नकारात्मक अनुभव होऊ शकतो. वेळ घ्या, एकमेकांना समजा. Aftercare विसरू नका. संबंधानंतर प्रेमाने बोलणं, आलिंगन करणं, कडल करणं हे दोघांना नात्यातील जवळीक वाढवतं. हेच खरं बंधन आहे. पहिल्यांदा संबंध ठेवणं ही एक आठवण असते. ती सुंदर करण्याची जबाबदारीही दोघांचीच आहे. सुरक्षित राहा, प्रेमाने राहा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.